हरिनामाच्या गजरामध्ये एरवी न्हावून निघणारं विठ्ठल मंदिर आज मात्र देशभक्तीच्या रंगामध्ये रंगलेलं दिसून येत आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संपूर्ण विठ्ठल मंदिरामध्ये दोन टन फुलांपासून Tiranga रंगाची फुलांची सजावट करण्यात आली आहे. पुण्यामधील भाविक सचिन चव्हाण यांनी सजावट विठ्ठल चरणी अर्पण केली आहे. त्यामुळे संपूर्ण विठ्ठल मंदिर तिरंगी रंगामध्ये न्हावून निघालेलं दिसून येते. मंदिरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
बलसागर भारत हो विश्वात शोभून राहो. तो जो भारत देश आहे तो विश्वात शोभून राहतोय. त्याची मूळ गोष्ट आहे ती देशातील असणारी विविधता आणि याच विविधतामध्ये यंदा धार्मिक गोष्टी आहेत, धार्मिक स्थळ आहेत, ती सुद्धा आज भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने Tiranga रंगात नाहताना दिसत आहेत. आपण आहोत Pandharpur च्या विठ्ठल मंदिरात की या ठिकाणी तब्बल दोन टन फुलांपासून संपूर्ण विठ्ठल मंदिर आहे जे सजवण्यात आलेले आहे. झेंडू, अष्टर, शेवंती, गुलाब, जरबेरा अशा विविध फुलांचा खरं तर वापर केलेला आहे. संपूर्ण विठ्ठल मंदिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झुंबरं लावण्यात आलेली आहेत. सोळखांबी जो परिसर आहे यामध्ये झेंडे जे आहेत ते संपूर्ण सोळखांबी परिसराला लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकंदर एरवी टाळ मृदुंगाच्या गजरात भक्ती रंगात न्हावून निघणारं जे Pandharpur चं विठ्ठल मंदिर आहे आज मात्र देशभक्तीच्या रंगात न्हावून निघताना निघते. ही संपूर्ण सजावट जी आहे ती पुणे येथील मोरया प्रतिष्ठान यांच्या वतीने करण्यात आली आहे. आपल्याकडे सचिन अण्णा चव्हाण आहेत की ज्यांनी ही सजावट केली. अण्णा, काय कुठल्या हेतून आजची सजावट झाली?
रामकृष्ण हरी, जय हिंद. आज आपला स्वतंत्र दिन, या स्वतंत्र दिनानिमित्त काहीतरी आपल्याला चांगली सजावट करायची हे समजून आपण ही सजावट केलेली आहे. जवळजवळ दोन टनांचा फुला वापर, वेगवेगळी फुलांचा वापर करून आपण तिरंगमय सजावट केलेली आहे.
खरं तर दोन टन फुलांपासून ही तिरंगामयी सजावट केली आहे. त्यामुळे संपूर्ण विठ्ठल मंदिर आणि Pandharpur आज देशभक्ताच्या रंगात न्हावून निघाले. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू सह संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.